स्वप्नांचा मंडप सजला, स्वप्नांचा मंडप सजला,
स्वप्नाचा मंडप सजला, स्वप्नाचा मंडप सजला,
धुंद सुगंधी होऊन भिजला, धुंद सुगंधी होऊन भिजला,
धुंद सुगंधी होऊन भिजला, धुंद सुगंधी होऊन भिजला.
राहू कशी मी दूर साजला, राहू कशी मी दूर साजला, ध्यान जवळी जगा, ज्ञान जवळी जगा, सख्या हो दिलबरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा,
सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा.
चला
अति सुंदर.
सगळं माझ्याचकडनं.
पण मला सांगितल्या गोष्टीवर लक्ष नाही तुला.
ओ म्हणजे मामाजींनी हे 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 बघा, मी मी मामाजींची बॅग पॅकिंग करते, पैसे काढते, तुम्ही सांगा माझं नाव त्यांना, मी आलीच ना.
लवकरात लवकर तयारी. हा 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 पैसे थोडे. बिलकुल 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 लवकर तयारी घेऊनच ये, बिलकुल बॅग वगैरे भरून. बाबाजी, बाबा,
काय झालं बेटा?
मी सांगितलं तुमच्या सुनेला, सगळी परिस्थिती सांगितली, काही हरकत नाही म्हणे, जाण्यास माझ्या इकडूनही काही बंधन नाही.
हा हा
म्हटलं लवकरात लवकर तयारी करून दे आणि पैसे पण देशील.
हा हा,
तर तुमची तयारी वगैरे बॅग भरूनच आणते.
असं का?
हा हा ठीक, हा हा पॅक करून मी पाठवतो का, ठीक आहे.
बरं भेट ठीक आहे, माझी बॅग पाठव, पॅक करून द्या. आता मी तर जाऊन राहिलो.
हा हा
हा, पण मी जे जे सांगतो एवढं मात्र तुम्ही दोघंही लक्षात ठेवा,
बरं.
एवढं दोघंही लक्षात ठेवा. हा, सुन सुन सुनबाई या इकडे.
हा धर्माडी बाबाजी नागपूर यांच्याकडून आमच्या पार्टीला एकशे एक रुपयाचं इनाम मिळाले. धन्यवाद.
बॅग आणली मा?
मामाजी.
कपडे तर भरले?
मी बॅग पॅकच करून आणली बघा.
बरं बरं, काय हरकत नाही.
मामा मी असं ऐकलंय तुम्ही तीर्थयात्रेला चालले का म्हणून?
पण पंढरपूरला.
पंढरपूरला?
अरे तुमच्याच मी नवस कबूल केला.
हो काही मामाजी?
मला चांगली सून मिळाली पाहिजे देवा, अशी मला छान सून मिळाली, सुंदर मुलगी मिळाली.
हो मामाजी.
जे माझ्या मनात होतं मा ते सगळं त्या परमेश्वराने दिलं. आता मी त्याच्या वचनात नाही राहणार.
हो.
नाही मा, मी सांगतो तेवढं ऐका.
सांगा ना मामाजी.
सांगू का?
सांगा ना.
ऐका करा ना तुम्ही.
नक्कीच मी करणार.
बाप म्हणे बापा सुन पोराला, बाप म्हणे बापा सुन पोराला, आणि जातो तीर्थाला. मी लवकर मी लवकर येणार नाही, मी लवकर मी लवकर येणार नाही हो,
मी लवकर मी लवकर येणार नाही, मी लवकर मी लवकर येणार नाही हो,
मी लवकर येणार.
येणार नाही, मी लवकर मी लवकर येणार नाही, मी लवकर मी लवकर येणार नाही, मी लवकर मी लवकर येणार नाही.
बाई, माझा पोरगा अपंग आहे मा, त्याला स्वतःची आंघोळ करता येत नाही, स्वतःच कपडे घालता येत नाही, स्वतःच्या हाताने जेवता येत नाही मा.
जी मामाजी. जी. जी मामाजी.
असा अपंग पोरग माझा.
हो.
मी माझ्या पोराने सोडून कुठं नाही गेलो मा आजपर्यंत.
हो काय मामा?
पण मला हिंमत आली की माझी सून आता मला मदत करेल.
का नाही, नक्कीच मामाजी.
माझा मुलगा आहे अपंग, माझा मुलगा आहे अपंग, आणि राहील तुमच्या संग, त्याला सवे त्याला सवे देणार नाही, त्याला
त्याला सवे त्याला सवे नेणार नाही, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही हो, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही, त्याला सवे त्याला सवे नेणार नाही.
माझा पोरगा एकटा कधी नाही जेवला.
जी मामाजी.
त्याची आई होती तर आपल्या आई बरोबर जेवत होता रोज, आणि त्याची आई त्याला रोज चारत होती, चारत होती मा.
हो काय मामाजी? हं.
आणि आता आई गेल्यापासून तेव्हापासून मी माझ्या हाताने त्याला जीव चारतो, एकटा नाही जेवणार तो.
हो.
आपल्या मुलासारखे ठेवाल.
जी.
पोरगा समजाचा मा आपला, जरी तो अठरा वर्षाचा आहे, जरी तो तरुण आहे पण त्याला चार वर्षाच्या मुला इतकी बुद्धी आहे.
हो. होते मामाजी.
समजली?
हो.
आपल्या मुलासारखे ठेवाल आणि मिळून जेवाल, त्याला दुःख त्याला दुःख होणार नाही,
हो.
त्याला दुःख त्याला दुःख होणार नाही, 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 त्याला दुःख त्याला दुःख होणार नाही.
हो. बाई, पण त्याले सांभाळशील कशी?
जी मामाजी. कशी हो मामाजी?
हा, तू त्याला सांभाळू नाही शकणार. तुला मी आयडिया सांगतो, ते आयडिया जर तुला केली जशी त्याची माय करत होती, आता तुला त्याची माय व्हा लागन.
सांगा. हम्म. हो काय मामाजी?
वहिनी नाही, आता तो तुझा पोरगा आणि तू त्याची माय.
आई बने, पण तुम्ही मला सांगा.
तुला आता हे पार्ट करावं लागेल पूर्ण पात्र.
हो हो.
त्याची माय का करते माहित आहे?
कशी बनेन मी?
हा, त्याची माय ह्या पोट्टा घर सोडून उठून पडेल, कुठे हिंडत आहे दोस्ता भाय बरोबर, काही सिगरेट पेत, काही पिढ्या पेत, काही खर्रा काही, आता पोट्टे वाटते नाही का?
हो हो जी हो.
त्याच्या माईला दिसला, त्याच्या माईना का केलं पाहिजे म्हणे, तू न जर घराच्या बाहेर कधी गेला का मी हिरीमध्ये जीव दे.
म्हणजे अशी धाक द्यायची आहे.
धाक धाक द्यायची. तू घराच्या बाहेर पोट्ट्या बरोबर गेला का मी कुठेही चालली जाईल.
हो का?
तो म्हणे का म्हणे मग नाही मा देऊ नको देऊ, नाही मा कुठं नको जाऊ.
हा.
मग तो धाकाच्या मार्गाने घरीच राह, घरीच राह.
हो काय मामाजी?
आणि मग त्याची आंघोळ करून दे, त्याचे कपडे घालून दे, आणि त्याने लहानच्या लेकरासारखं जीव चार.
हम्म. हो काय मामाजी?
झोपत नव्हता, झोपत नव्हता तर मग गाणे म्हणे, लहानशा लेकराचे गाणे गाणे म्हणू म्हणू त्याले थाकतू थाकतू असं झोपून दे, झोपून जाय.
हम्म. हो हो.
तो मायच्या अंगावरचा पुरा झाला पुरा. आता असंच तुले करायला लागलं.
करेन मामाजी मी.
आता तू महापोरगा ड्युटीवर जाईल मोठा, आणि तू त्याला कुठं पाहिजे, कुठं पाहिजे नाही पाहिजे ना, तर त्याला फक्त धाक दाखवायचा.
हो. नाही नाही, कुठे शोधणार मी अशी? हो.
पा बापूजी म्हणा, आता मी तुमची आई, वहिनी नाही म्हणा, मी तुमची आई आणि तुम्ही माझे मुलगा, असं म्हणा, तुम्ही माझे मुलगा.
बने नाही.
आणि आता म्हणा मले घरी भीती लागते एकटीले, एकटीले भीती लागते, कोणी गावातली येतील बायान मुले मारतील, मग म्हणा मी आपल्या माईच्या घरी चालली जाईल. तो म्हणे नाही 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 आई, मी नाही मारू देणार कोणाले. हा नाही मारू द्या ना, मग तुम्ही घरी राहायचा, जागा नको कुठं.
हम्म. हो. हम्म.
आणि तुम्ही कुठं गेले आणि कोण्या बायानं मला मारलं का मी उठून पण
अशी मी खोटं धाक देईन मी.
धाक द्यायचा त्याने.
हो हो करेन हो हो.
हा असं त्याने पटो पटो करायचं, मग तो घरीच राहील. त्याने जेवायला देत जायचं, जेव चारून द्यायचं, हा त्याचा लाड लोभ करायचा.
जी मामाजी. हो हो. करेन हा.
असं कर्ज मा तेव्हाच तो राहील, नाही तर नाही राहणार.
मी आई समजेन, मी देईन आईची माया त्याला.
खरं देशील ना?
हो.
एवढं काम जर तुला केलंस मा, हे लक्षात ठेव. हे असे अपंग लोक बाई, हे कोण्या देवाचा अवतार घेऊन आला मा पोरगा. आता मी तर ओळखू शकत नाही, पण तूही नाही ओळखशील ना.
नाही ओळख.
समजा एखाद्या देवाचा अवतार असन, एखाद्या देवानं अवतार घेऊन आपल्या घरी आला असन आणि तू जर त्याची सेवा करशील मा, तो देव तुले एवढं काही देईल तुझ्या जीवनामध्ये कधी कमी पडणार नाही.
जी मामाजी.
तू मागशील ते भेटन.
हो
हा, पण त्याची देव समजून सेवा करायची.
मामाजी, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
हा हो
मी आई बनेन त्याची, मी मुलगा समजेन आणि तशी सेवा करेन मामाजी.
हा, देव समजून सेवा करायची माझ्या. हा, साधारण पोरगा नाही, देव त्याने देवच समजायचा.
हो करेन मामाजी. हो हो जी मामाजी.
का करायचं आपल्या नशिबानं? एक त्याची सेवा करायला भेटली असन. आणि मा अंधऱ्या लंगड्या लुंड्याची सेवा करणं हे मोठे पुण्याचे काम आहेत मा, पुण्याचे काम आहे.
जी मामाजी.
आता तुझ्या नशिबानं भेटला बसा पोरगा, तुले संधी मिळाली त्याची सेवा करण्याची, कर मा, कर.
करेन मामाजी.
तू तुला कधी जीवनात तुझ्या काही कमी नाही होणार.
जी मामा.
करशील ना?
हो.
मी बोलतो माझ्या पोराबरोबर, कारण मी जर गेलो हा पोरगा घर सोडून उठून पडेल ना, खूप रडन माझ्यासाठी.
मामाजी. हो पण मामाजी बघा, तुमचे सगळे कपडे भरले बॅग मध्ये आणि हे खर्चासाठी थोडेसे पैसे पैसे दिले.
हा हा, एवढे कशाला देऊन राहिली मा?
असू द्या मामाजी, वाटेत येतील का मी?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय
बरं मामाजी. हा
काय आहे? आमचे मामाजी मनोजी चौधरी, आमचे मामाजी मनोजी चौधरी यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट मिळाली. पार्टी धन्यवाद देत आहे. बंडू बंडूजी भालेराव यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद. आला महापोरगा आता याले, आता हा ऐकते का नाही ऐकत, आता हे मले मोठी सुनले तर सांगितलं, पोराने सांगितलं, आता हा खा करते माहिती. दिन्या माझे बापा, रडू नको मा, रडू नको मा, रडू नको रे. तू रडशील तर मी रडीन.
तू रडशील तर मी रडीन दिन्या.
चाललास कुठे?
चाललो बापा पंढरपूरला जातो मा. मला अगोदरच माहित होतं ना, माहित होतं तू रडशील आणि माया माग लागशील म्हणून. दिन्या चांगला कधी राहिला असतास मा, तुझ्या हातापायानं चालणं झालं असतं, जरूर नेलं असतं बेटा, जरूर नेलं असतं मा. पण मी का करू दिन्या, हातापायानं तू लंगडा आहेस रे, तू याच्यानं चालणं होत नाही मा. आणि मी त्या पंढरपूरच्या साधू संत आहे बरोबर मी तीर्थयात्रा करायला खूप ठिकाणी जाणार आहो, काही एकाच ठिकाणी नाही. मा बाप दादा तू येऊ नको मा, तू घरी नाही मा, तू नाही राहशील मा बरोबर येशील. दिन्या दिन्या नाही मा, माही गोष्ट आहे बेटा, मी नंतर जाईन ना पंढरपूरले, मग तुले मी जरूर नेईन. आता याले कसं समजावू, याले कसं समजावून हा माग लागला. दिन्या मा बरोबर येतेस मा? हा ठीक आहे ये.
बाबा नको जाऊ बाबा सोडून तू निराधार ह्या लेकराला. नको जाऊ सोडून बाबा तू निराधार ह्या लेकराला.
नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला. नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला.
नको जाऊ सोडून बाबा तू निराधार ह्या लेकराला. नको जाऊ सोडून बाबा तू निराधार.
नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला. नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला.
जपले तू दिन रात, जपले तू दिन रात, गरिबी
नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला, जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला. ओ जपले तू दीनानाथ, ओ जपले तू दीनानाथ, गरिबीच्या या पामराला नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला, नको जाऊ सोडून बाबा तू निराधार या लेकराला.
दिन्या, तू निराधार आहेस का रे? कोणा म्हटलं तुले निराधार? निराधार नाही आम्हा. अरे तुले बाप आहे, तुले भाऊ आहे रे मोठा, आता तुले वहिनी बी आहे. तुझी माय जरी मरण पावली असेल पण तुले दुसरी माय भेटली, तुझ्या माय सारखी आहे रे ती वहिनी रे. त्या देवानं खूप चांगली पोरगी भेट दिली रे आमच्या घरी. दिन्या, निराधार नाही मा. अरे निराधार राहिला असता तुले कुठेही भीक मागू दिलं असतं, तुले कुठेही मी हिंडू दिलं असतं, तुले मी घरी न घरून हाकलून टाकलं असतं. पण निराधार नको म्हणू बापा. नाही मा. दिन्या दादा, असे शब्द बोलून मला रडवू नको रे दिन्या. अरे तुझ्यासाठी मी जन्मभर रडत आहो, तुझ्यासाठी मी त्या परमेश्वराला विनंती करतो, देवा माझ्या पोराला सुधरव रे बाबा, माझ्या पोराले अक्कल दे रे बाबा. दादा अजून मी पंढरपूरला जाईल आता, त्या पांडुरंगाले म्हणीन देवा माझा पोरगा जर सुधारला तर मी तुझ्या दर्शनाला आणीन देवा, पण माझ्या पोराले सुधरू दे रे बाबा. दिन्या, दिन्या घरी राय मा, तू मा संग नको येऊ बेटा, नको येऊ. आता हा असा काही समजणार नाही, याला आता याच्या भाषेमध्ये समजावा लागेल मुले, याच्या भाषेत. दिन्या तू मा संग येते, बरं ठीक आहे ये. आणि भाऊ जाईन ड्युटीवर आणि तुझी वहिनी राहीन घरी. आणि गावातल्या बाया मोठ्या खराब आहे दिन्या, आणि गावातल्या बायानं आपल्या वहिनीले मारलं का तुझी वहिनी उठून परन आणि मग आपल्याला जेवाले कोण देई?
मी नाही गेला पाहिजे.
हा, आणि मग तू राहिलास घरी तर
मी घरी नाही तर बायाला टचून दे.
हा तू बायाला डसून देशील, मग बाया बहिणीले मारण का? नाही मारणार, हाय का नाही? आणि मी गेल्याच्या बाद आपल्या घरी चोरी होईल, आपल्या घरच्या बकऱ्या चोरून नेतील, मग आपण कसं करून दिल्या?
बाबा मग आता घरी नाही.
वा रे मा बाप वा, राय मा, हो लवकर येतो मा, घरी जायचो मा. वहिनीले म्हणा, वहिनीले म्हणा घराच्या बाहेर नाही जायचं वहिनी म्हणा, आमच्या गावचे लोक खराब आहेत म्हणा, आमच्या गावच्या बाया खराब आहेत म्हणा, कोणाला आपल्या घरी येऊ नाही द्यायचं म्हणा, आणि कोणाच्या घरी जायचं नाही, हा असं वहिनीला सांगायचं. हा हा जा मा, जा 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 जा. का करू आज पोरगाव आहे दादा, कसाही बी असो, लंगडा असो, लुला असो, काही असो, अंतःकरण मायबापाचं जडण दुसऱ्याचं नाही जडणार, नाही जडणार दुसऱ्याचं अंतःकरण. रक्त आहे माझा, जन्म दिला आम्ही, कसा येतो आम्हाला चांगलंच चांगलाच आहे. लोक काही म्हणू माझ्या पोराला, आई बहिणी काही म्हणू माझ्या पोराला, मला का करायचं आहे? माझा कसाही असो लेकरू मला चांगला आहे. ठीक आहे, जातो आता. सुन सुनाने जा म्हटलं, पोराने जा म्हटलं तर निघतो आता तीर्थयात्रा. बाप निघाला तीर्थ कराया हो. मोठी सुंदर कहाणी आहे मा. माऊल्यांनो, अपंग मुलाची कहाणी ही खूप रडतो मा तुला. परमेश्वरा, असा अपंग लेकरू कोण्याच माझ्या माऊलीला देऊ नको बाबा. अपंग मुलगा असो चाहे अपंग मुलगी असो, कोण्या माऊलीला नको देऊ परमेश्वरा. बाप निघाला बापा तीर्थ कराया, सर्व वडिलांच्या पडती पाया, मने लवकर ये जा आम्हा भेटाया.